लोकसभा निवडणुकीचे वारे आता जोरदार व्हावू लागले आहेत असं असलं तरी जागा वाटपाचा आणि महाविकास आघाडीच्याही काही जागा वाटपाचं घोंगड त्यातच आता धाराशिव लोकसभेच्या उमेदवारीवरून शिवसेना शिंदे गटानं आक्रमक भूमिका घेतली आहे धाराशिवचे शिवसैनिक थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील शुभदीप बंगल्याबाहेर पोहोचले आहेत आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतनी धनंजय सावंत यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी तिथंच शक्तीप्रदर्शन केले धाराशिवमधील लोकसभेची जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाला दिल्यानंतर धनंजय सावंत मुख्यमंत्र्यांच्या घराबाहेर आक्रमक पवित्र घेताना दिसत आहेत यावेळी नेमकं काय घडलं आहे तुम्हीच पहा आमची एवढीच मागणी आहे की हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेचा आहे आणि ती जागा आपल्याकडे राहावी एवढ्याच मागणीसाठी आम्ही आमच्या कुटुंब प्रमुखाला आता आणि या राज्याच्या लाडक्या मुख्यमंत्र्याला भेटायला आलेलो आहोत सर एकंदरीत पाहिजे झालं तर जागा वाटपावरून शिवसेनेला मात्र आता धाराशिवच्या जागेसोबत जागे सुद्धा राष्ट्रवादीचा दावा करताना नाही आता त्या जागेबद्दल काय झालं हे मला माहीत नाही मी धाराशिवच्या जागेबद्दल बोलतोय कारण धाराशिवमध्ये आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी जे आलो आहे ते आमची खदखद इथं मांडण्यासाठी आलो आहे आणि त्यामुळे आम्हाला आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी वेळ दिलेली आहे आणि मी मगाशी आपल्याला म्हणलं की मग आमची चर्चा तर त्यांच्याशी द्या म्हणजे आमचं नेमकं काय दुखणं आहे ते तर त्यांच्या पुढे आम्हाला मांडू द्या मग मां आम्हाला तुमच्याशी बोलता येईल ना तुम्ही जर असे एकदम फोटो एक सेवन घेऊन जर असे प्रश्न तर काय सांगणार ना माहिती धर्म पाळत नाहीये का धाराशिवमध्ये जेणेकरून तुम्ही आक्रमक झालेले आहेत राष्ट्रवादी माहिती धर्म पाळत नाहीये महायुतीचा आम्ही राष्ट्रवादी म्हणून विरोध करायला नाही आलेलो हा पहिला मुद्दा क्लिअर करा आम्ही या ठिकाणी फक्त आपला हक्क आहे कारण तिथं हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेचा आहे आणि तो आपल्याकडे राहावा याच्यासाठी इकडे आलेला काय वाटतं मिळेल तुम्हाला मिळेल तुम शंभर तुम तुम? टक्के शंभर टक्के मिळेल का नाही मिळणार ना? शिंदेसाहेब काम करण्याला ना न्याय देतात त्याच्यामुळे शंभर टक्के नाही मिळतो